नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान इन्फॉर्मेशन आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपले स्वागत आहे. मित्रांनो, जर तुमची तूर शेंगा लागण्याच्या अवस्थेत असेल तर मित्रांनो आपल्याला कोणती फवारणी करायची आहे ज्यामुळे फुलांचे कन्व्हर्शन लवकर शेंगात होईल आणि दाणा भरण्यास आपल्याला मदत होईल. तर व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्यास एक कीटकनाशक घ्यायचे आहे ज्यामध्ये आपण ॲम्प्लिगो घेऊ शकता किंवा एमेमॅक्टिन प्लस आपण कोणते क्लोरोपायरोफॉस घेऊ शकता किंवा तुम्ही त्यामध्ये प्रोपिक सुपरसुद्धा घेऊ शकता, कोराजन घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तसे तर तुम्ही आता ॲम्प्लिगोचाच वापर करायला हवा. तर मित्रांनो, तुम्ही कीटकनाशकामध्ये ॲम्प्लिगो घ्या आणि फुलांचे कन्व्हर्शन लवकर होण्यासाठी तुम्ही त्यामध्ये बोरान वापरा 20 ग्रॅम प्रतिपंप. तसेच तुम्ही त्यामध्ये 05234 वापरू शकता. त्यामुळे फुलांचे कन्व्हर्शन लवकर शेंगामध्ये होऊन जाईल आणि त्यामध्ये तुम्ही एखाद्या मायक्रोन्यूट्रनचा वापर करू शकता. त्यामध्ये तुम्ही गायत्री परफेक्ट किंवा तुम्ही त्यामध्ये बूस्टर कंपनीचे भरारी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये ही फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.